वकील गुणरत्न सदावर्ते यांच्या गाडीवरती मराठा आंदोलकांचा हल्ला. ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांची गाडी अज्ञाताने पेटवली. रविवारी जालन्यामध्ये घडलेल्या या दोन घटना. 21 सप्टेंबरला मराठा आरक्षणाला सतत विरोध करणाऱ्या आणि मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये भूमिका घेणाऱ्या गुणरत्न सदावर्ते यांच्या गाडीवरती काही मराठा आंदोलकांनी धावून जात त्यांच्या गाडीच्या काचा फोडण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर पोलिसांनी मराठा आंदोलकांना ताब्यात घेतलं. पण या घटनेनंतर सदावर्तेंनी मनोज जरांगे पाटलांवरती टीका केली. तर यानंतर रात्री जालन्यातच ओबीसी आंदोलक आणि नेते नवनाथ वाघमारे यांची स्कॉर्पिओ गाडी पेट्रोल टाकून अज्ञाताने पेटवून दिली. वाघमारे यांनी गाडी पेटवण्याचा कट जरांगे समर्थकांचा असल्याचा आरोप करत शरद पवार, एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्यावरही गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. याआधी काही दिवसांपूर्वीच लोहा तालुक्यातल्या रिसनगावमध्ये दंगलीसारखी हाणामारीची घटना घडली होती. त्यामुळं मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनानंतर मराठा आरक्षणाचा प्रश्न आणि त्यानंतर निर्माण होणारा संघर्ष अधिक चिघळताना दिसतोय. पण ग्राउंडवरती नक्की काय घडतंय? जालन्यामध्ये गुणरत्न सदावर्ते यांच्यासोबत काय घडलं? ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांची गाडी का पेटवण्यात आली? सदावर्ते आणि वाघमारे यांच्याकडून या घटनेनंतर कोणते आरोप करण्यात आलेत? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सुरुवात करूया गुणरत्न सदावर्ते यांच्यापासून. जालन्यातल्या अंबड चौफुली इथं अहिल्यादेवी होळकर स्मारकाच्या नियोजित जागेवरती धनगर समाजाचं उपोषण सुरू आहे. धनगर समाजाला एसटीचं आरक्षण लागू करून जात प्रमाणपत्र द्यावं या मागणीसाठी मागच्या काही दिवसांपासून दीपक बोराडे यांनी उपोषण सुरू केलंय. रविवारी दीपक बोराडे यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी वकील गुणरत्न सदावर्ते मुंबईवरून समृद्धी महामार्गानं जालन्याला आले होते. यावेळी त्यांच्यासोबत त्यांची आई सुद्धा होती. गुणरत्न सदावर्ते त्यांच्या MH 01 ED 0100 गाडीतून उपोषणस्थळी जात होते. त्यांची गाडी जालन्यातल्या नागेवाडीजवळ एका पेट्रोल पंपाजवळ आल्यावरती चार युवकांनी त्यांच्या गाडीवर हल्ला केला. ही घटना रविवारी दुपारी साधारण 1 वाजण्याच्या सुमारास घडली. यावेळी या तरुणांनी एक मराठा लाख मराठाच्या घोषणा दिल्या. मराठा तरुणांनी गाडीच्या काचांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केल्यावरती सदावर्तेच्या ड्रायव्हरने गाडी तिथून जोरात पळवण्याचा प्रयत्न केला. तेव्हा गाडी रस्त्यावरच्या खड्ड्यात आदळली. त्यामुळं गाडीचं काही प्रमाणावरती नुकसान झालं असंही काही माध्यमांकडून सांगण्यात आलंय. त्यानंतर या चारही मराठा तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. विशेष म्हणजे सदावर्तेंच्या गाडीवरती हल्ला झाला त्यावेळी पोलीस सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते, पण त्यांची नजर चुकून मराठा तरुणांनी सदावर्तेंच्या गाडीवरती हल्ल्याचा प्रयत्न केला. त्यानंतरही सदावर्ते धनगर समाजाच्या उपोषणस्थळी पोहोचले. तिथे जाऊन त्यांनी उपोषणाला बसलेल्या दीपक बोराडे यांची भेट घेतली. त्यानंतर सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा संदर्भ देत धनगर समाजाच्या मागण्या कशा योग्य आहेत, धनगर समाजाला एसटीमधून आरक्षण मिळालंच पाहिजे, येळकोट येळकोट जय मल्हार, मा अहिल्यादेवी होळकरांचा विजय असो अशा घोषणा देत त्यांनी धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा दर्शवला.
गाडीवरती हल्ला करणाऱ्या तरुणांच्या संदर्भात बोलताना ते म्हणाले की गुलगुले नालायक विचारांच्या माणसांकडून हल्ला झाला. असा भ्याड हल्ला करणाऱ्यांनी हे लक्षात ठेवावं की हे दिवस काही काँग्रेस सरकारचे नाही, भारतीय संविधानाचं खरं राज्य असलेले हे दिवस आहेत, मोदींच्या सरकारचे दिवस आहेत. त्यामुळं अशा मानवी हक्काच्या मूलभूत अधिकाराविरोधात येणाऱ्या जरांगेंच्या दलालांच्या पोलिसांनी ताबडतोब मुसक्या आवळल्या आहेत. हीच संविधानाची शक्ती आहे. जरांगेंच्या दलालांनी हे लक्षात ठेवावं. मराठा समाजासाठी काढण्यात आलेला शासन निर्णय कायद्याच्या पुढे जाऊ शकत नाही. त्या GRचं झिरो महत्त्व आहे. वाटलेली प्रमाणपत्र कायद्याच्या चौकटीमध्ये टिकणार नाहीत. जरांगेंनी मराठा भावंडांची फसवणूक केली आहे, त्यामुळं आज माझ्यावरती हल्ला झाला अशा शब्दामध्ये त्यांनी त्यांची भूमिका मांडली. रविवारी सदावर्तेंच्या गाडीवरती झालेल्या हल्ल्याच्या प्रकरणामध्ये पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. पण जालन्यामध्ये गुणरत्न सदावर्तेंना एकाच ठिकाणी विरोध झाला असं नाही. जालन्यावरून जिंतूरच्या दिशेने जात असताना मंठा, केंदळी आणि हेलस इथल्या फाट्यावरही सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करत त्यांचा विरोध केला. यावेळी सदावर्तेंना आंदोलकांनी काळे झेंडेही दाखवले. त्यांच्या गाडीवरती चपला फेकण्याचा प्रकारही यावेळी घडला. दरम्यान रविवारी रात्री जालना शहरातल्या नीलमनगर भागात ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांची स्कॉर्पिओ गाडी जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. नवनाथ वाघमारे यांची गाडी ज्या ठिकाणी पार करण्यात आली होती तिथं रात्री 10:30 ते 11 वाजेच्या दरम्यान रुमालाने तोंड झाकलेली एक अज्ञात व्यक्ती पोहोचली. त्या व्यक्तीकडे एका कॅनमध्ये पेट्रोल होतं. वाघमारे यांच्या स्कॉर्पिओ गाडीवरती कव्हर टाकलेलं होतं. त्या कव्हरवर अज्ञात व्यक्तीने कॅनमधलं पेट्रोल गाडीच्या चारही बाजूंनी टाकलं, त्यानंतर आग लावून दिली. रात्री गाडीला आग लागल्याचं आजूबाजूच्या नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी आरडाओरडा सुरू केला. त्यानंतर गाडीवरती पाणी टाकून आग आटोक्यात आणली गेली. या घटनेची माहिती लगेचच पोलिसांना देण्यात आली. ही सगळी घटना जवळच्या एका CCTV फुटेजमध्ये रेकॉर्ड झाली आहे. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण गाडीचं मोठं नुकसान झालंय. ही घटना उघडकीस आल्यानंतर ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी कदीम जालना पोलीस ठाण्यामध्ये याबाबत तक्रार दाखल केली. सध्या पोलिसांकडून CCTV फुटेजच्या आधारे आरोपीचा शोध घेतला जातोय. रविवारी रात्री हा गाडी जाळण्याचा प्रकार घडल्यानंतर नवनाथ वाघमारे यांनी माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिली. मी असल्या प्रकाराला घाबरणार नाही. हा सगळा जरांगे समर्थकांचा कट असायला पाहिजे, कारण मी जरांगे आणि शरद पवारांच्या विरोधामध्ये बोलतो. सत्य बोलणाऱ्यांच्या विरोधामध्ये अशा गोष्टी होत असतात. तुम्ही जर अशा प्रकारे गाड्या जाळत असाल, उभ्या गाड्या जाळण्याचा प्रयत्न करत असाल तर आमच्या कार्यकर्त्यांनी तुमच्या गाड्या जाळल्या तर आश्चर्य मानून घेऊ नका. तुम्ही अशी चुकीची कामं करू नका. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, हा गुन्हा जरांगेंच्या नावाने दाखल झाला पाहिजे. हा गुन्हा शरद पवारांच्या नावाने, रोहित पवारांच्या नावाने, अजित पवार, एकनाथ शिंदेच्या नावाने दाखल झाला पाहिजे. कारण मी या लोकांच्या विरोधामध्ये बोलतोय, सत्य बोलतो, ओबीसींची बाजू घेऊन बोलतोय. त्यामुळं त्यांनी केलेले हे कट कारस्थान आहे, अशी आक्रमक प्रतिक्रिया नवनाथ वाघमारे यांनी दिली आहे.
आता अजून तरी मनोज जरांगे पाटील यांच्याकडून या आरोपांना कोणतंही प्रत्युत्तर देण्यात आलेलं नाही. पण रविवारी दुपारी गुणरत्न सदावर्तेंच्या गाडीवर झालेला हल्ला, त्यांना मराठा समाजाच्या तरुणांनी केलेला विरोध, त्यानंतर रात्री ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांची गाडी जाळण्याचा घडलेला प्रकार, त्यामुळे राज्यामध्ये सध्या मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरून मोठा संघर्ष होताना दिसतोय. मागच्याच आठवड्यामध्ये नांदेड जिल्ह्यातल्या लोहा तालुक्यातल्या रिसनगावमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी वादातून दंगलीसारखी हाणामारी झाली होती. हिंगोलीच्या भेंडेगावातही ओबीसी आणि मराठा समाज एका व्हिडिओवरून आक्रमक झाले होते, ज्यामुळं तिथं काही गाड्या फुटल्या होत्या. एकंदरीत सध्या ग्राउंडवरती मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून तणावाचं वातावरण आहे. आता रविवारी घडलेल्या या दोन्ही घटनांच्या संदर्भात पोलीस कोणती भूमिका घेणार, काय कारवाई करणार आणि मनोज जरांगे पाटील यांच्यावरच्या आरोपांना ते प्रत्युत्तर देणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जालन्यात घडलेल्या या दोन्ही घटनांबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.